टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
प्रवास करताना उन्हाची दाहकता कमी व्हावी यासाठी अनेक जण वातानुकूलित यंत्रणेचा वापर करत असतात.
Please select the parking mode if you need assistance.
मात्र आपण जर बघितलं तर पंढरपूरमध्ये चक्क एका एक्स व्ही फाईव्ह हंड्रेड गाडीला देशी देशी गाईच्या शेणाचा आणि गोमूत्राचा खरं तर एकत्रित करून हा लेप देण्यात आले. ह्या लेपमुळं खरं तर या गाडीची आपण जर बघितले तर उष्णता कमी होते आणि जवळपास पन्नास टक्केच्या वर खरं तर याच्या आतमधली तीव्रता कमी होती. कुठल्याही प्रकारचा वातानुकूलित यंत्रणेचा वापर न करता ही गाडी थंड राहिली असल्याचं खरं तर आपल्याला सांगण्यात येतं. एकंदरीत ही गाडी पाहण्याकरता खरं तर पंढरपूरमध्ये आता मोठ्या प्रमाणात गर्दी देखील होत आहे. ही जी गाडी जी बनवलेली आहे खरं तर या गाडीला जो शेण आणि गोमूत्र लेप दिलेला आहे हे गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर देशी गाईच्या आणि शेणाचा खरं तर प्रचार आणि प्रसार करण्याचं काम आयुर्वेदिक डॉक्टर रामहरी कदम हे करत आहेत. त्यांनी त्यांच्या घराला देखील भिंतीला कुठल्याही प्रकारचा रंग नाही तर अशाच पद्धतीने शेणाचा आणि गोमूत्राचा लेप देखील दिला. ते स्वतः आपल्याबरोबर काय सांगताल, काय नक्की ह्या शेणाचं महत्व आहे?
हा, नमस्कार. अं, आपल्या आयुर्वेदामध्ये गोमूत्र आणि गोबरला अशी संज्ञा आहे की गोबर वसते लक्ष्मी, गोमूत्र संजीवनी. मग आ- ऋषीमुनींनी हे असं का म्हणलेलं आहे, ज्यावेळेस ह्याचा मी अभ्यास केला त्यावेळेस वैज्ञानिक दृष्टिकोनातून मला असं आढळलं की देशी गाईचं गोबर anti fungal, all antiviral, all antiseptic, all anti radiatal आणि ऑल अँटीबॅक्टेरियल आहे असं हे मला कळालं.
हम्म.
आणि मग त्यामुळं आता ह्या गाडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर गाडीचं जवळजवळ पन्नास टक्के तापमान कमी होते ह्याच्यामध्ये आणि तुम्हाला एसीची गरज पण पडत नाही.
हम्म. लागत हा
दुसरी गोष्ट अशी झाली की रोज गाडी पुसावी लागत नाही, त्याच्यामुळे पाण्याचा वापर टळतो. मला जे रोज एक तासभर गाडी पुसायला लागत होता तो फक्त पाच मिनिटामध्ये काचा पुसला की काम होता. तर जवळजवळ दोन महिने झाले मी लेप दिलाय, मी कधीही गाडीला पुसलेलं नाही आणि कधीही पाण्याचा वापर लागलेला नाही.
पोचलेलं आहे. हा,
दुसरी गोष्ट की देशी गाईच्या गोबरामुळं ऑरा सकारात्मक राहतो, त्याच्यामुळे आपण सजग राहतो, ऍक्सिडेंट होत नाही, सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये राहते. कारण हे ऑरा टेस्टिंगनं तुम्हाला हे कळू शकते. मग ह्याच गोष्टी लोकांच्या समोर याव्यात या उद्देशानं पण मी हे केलेलं आहे.
त्याला किती किती वेळ लागतो हे लेपन करायला आणि किती तास हे टिकू शकतो परत?
हा, हे एकदा लेप केला की अं, किती दिवस टिकू शकतो, पण हे करण्यासाठी जवळजवळ आठ दिवसाचा कालावधी लागतो व्यवस्थित हे टचअप वगैरे ज्या पद्धतीने करायला लागतो. पण एकदा केलं की जोपर्यंत तुम्ही चांगलं भिजवून धुवून काढत नाही तोपर्यंत याला काहीही होत नाही.
किती याला खर्च येतो आणि काय लोकांना आव्हान करतात?
हा, आता खर्चाचा विषय असा आहे की तुमच्याकडे देशी गाय असेल तर तुम्ही देशी गाईचं गोबर आणि गोमूत्रापासून तुम्ही आठ दिवसाचा कालावधी काढून तुम्ही स्वतः करू शकता असं आहे. आणि करून घ्यायचं म्हणलं तर ज्या ज्या त्याच्या कलेप्रमाणे ते त्याला चार्ज घेणार असा विषय.
द्यावं लागतो. हा, काय आव्हान काय करतात लोकांना? तर ऊन वाढत चाललेलं आहे, तीव्रता वाढली आहे.
हा, आता ऊन वाढत चाललेलं आहे ठीक आहे, पण जसं की ऊन वाढत चाललेलं आहे मग ही गाडी आहे, घरांचा वापर आहे, या सगळ्याला जर आपण अशा पद्धतीचं लेपन वगैरे केलं तर आपल्याला या उन्हापासून संरक्षण होऊ शकतं आणि रिफ्लेक्शन होत नाही. ह्याच्या शेजारी दुसरी गाडी असलं तर त्याचं रिफ्लेक्शनचा त्रास होता, ह्याचं रिफ्लेक्शन होत नाही, कारण हे तापत नाही. तुम्ही हात लावून याला बघू शकता असं.
पुन्हा कुठंतरी हे चक्र फिरत चालले, जुन्या रूढी परंपरा पुन्हा पुन्हा येतात असं वाटतंय.
हा, जुनं तेच सोनं आहे खरं तर.
हो ना, हा
आपण आता एकदम वर चाललोय मॉडर्नकडे, पुन्हा आपल्याला तिथं यायचं.
खाली पहिले घर सारवायचे लोक.
हा, पूर्वी घर सारवायचे ते तीच मी घरी केलेलं आहे सगळं. त्याचा पण तुम्ही व्हिडिओ बघू शकता आणि दाखवू शकता.
आपण बघितलं असेल की रामहरी डॉक्टर रामहरी कदम यांनी त्यांच्या स्वतःच्या गाडीला खरं तर शेणाचं लेपन केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी दावा देखील केलेला आहे की सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते आणि जे काही रस्त्यावरचे होणारे ऍक्सिडेंट वगैरे असतात, अपघात, हे देखील टाळले जाऊ शकतात असा त्यांचा दावा आहे. त्याचबरोबर या गाडीमध्ये वातानुकूलित यंत्रणा न चालू करता देखील गाडी पन्नास टक्के खरं तर टेम्परेचर कमी करते असाही त्यांनी खरं तर दावा केलेला आहे. पंढरपुरातून कॅमेरामॅन जगदीश रवी लवेकर, टीव्ही नाईन मराठी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.